लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं पहिल्या टप्प्याच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची आणि खात्रीलायक अशी बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. कालच विदर्भातील पाच लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची प्रक्रिया पार पडली. यामध्ये जवळपास पन्नास ते पंचावन्न टक्के सरासरी मतदान झाल्याची नोंद आहे. सध्याची आकडेवारी जर पाहिली तर या ठिकाणी विदर्भातील या झालेल्या पाच लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षासाठी अतिशय धक्कादायक बातमी आहे. मिळालेल्या इनपुटनुसार त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला विदर्भातील या पाच जागावर अतिशय मोठा दणका बसण्याचे संकेत मिळत आहेत. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला देखील यावेळेस नरेंद्र मोदी यांची कुठलीही हवा नसल्याची जाणीव झालेली आहे आणि त्यामुळं कुठेतरी वेगवेगळे मुद्दे प्रचारात आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला गेला, परंतु मिळालेल्या माहितीनुसार आणि आकडेवारीनुसार आणि वेगवेगळ्या राजकीय जाणकारांच्या विश्लेषणाचा आधार घेतला तर पहिल्या टप्प्यातील पाच जागेसंदर्भात जर निकाल विचारात घेतला तर त्या ठिकाणी चंद्रपूर असेल किंवा त्या ठिकाणी भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि रामटेक यासारख्या ठिकाणामध्ये भाजपसाठी निराशाजनक त्या ठिकाणी आकडेवारी असल्याची चर्चा विदर्भातील त्या मतदारसंघामध्ये सुरू झाली आहे आणि त्यामुळं प्रचार वेगळ्या वळणावर नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाजपला हा मोठा दणका बसल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आगामी काळात देखील जर विदर्भातच अशी परिस्थिती असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात भाजपला किती मोठं नुकसान होईल हे पाहावं लागेल.